सुटला सुटला गट क्रमांक या मैदानातला अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये लढा चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या, कोण होणार गटपास सेमीला पात्र. सुंदर अशी लढा चालू आहे. चिखलाचा गोळा आहे, त्याला आकार द्यायचं काम चालू आहे. अतिशय सुंदर. म्हातारा झाला म्हणून काय झाला, शिस्तीचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. नाव त्याच चॉकलेट. सांगा गाड्या क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शिवश्री सुशांत पवार कुमटे जानादेव प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा एक नंबर आला. डबल गाडी मालकाच्या त्यावरती बसलेला अमोल ड्रायव्हर बोबडेवाडीकरांचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सुशांत पैलवान कुमटे.